आपण पाहत आहात बी व्ही महाराष्ट्र न्यूज, खबरबात महाराष्ट्राची.
केरसाणेत गुप्तेश्र्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भाविकांची दर्शनासाठी गर्दी. बागलाण तालुक्यातील केरसाणे येथे महाशिवरात्र उत्सव साजरा करण्यात आलाय. रविवारी पंधरा रोजी येथील कान्हेरी नदीकाठी असलेल्या गुप्तेश्र्वर महादेव मंदिरात पहाटे ग्रामस्थांच्या उपस्थितीत महापूजा झाली. सकाळपासूनच भाविकांची दर्शनासाठी गर्दी झाली. गुप्तेश्र्वर महादेव मित्रमंडळाकडून साबुदाणा खिचडी व तुकाराम शामरू अहिरे, प्राथमिक शिक्षक गोविंद अहिरे यांच्याकडून केळी तर विनोद अहिरे यांच्याकडून खजूर व दीपक अहिरे यांनी उपवासाचा चिवडा वाटप केला. सायंकाळी हरिपाठ, रात्री हरिभक्त पारायण विश्वनाथ महाराज वाडेकर, तालुका चाळीसगाव यांचे जाहीर कीर्तन आयोजित करण्यात आले. एवढी गायनाचार्य हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज, मृदंगाचार्य म्हणून भालचंद्र महाराज होते. ते उत्सव निमित्त गुप्तेश्र्वर महादेव मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आली, त्यामुळे परिसर लखलखीत झाला. या उत्सवामुळे गावात नवचैतन्य निर्माण झाले. सोमवार सोळा रोजी या उत्सवानिमित्त गुप्तेश्र्वर महादेव मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आली, त्यामुळे गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. गावातील प्रगतशील शेतकरी दिलीप अंबर अहिरे यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले, तर भाविकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन केरसाणे ग्रामस्थांनी केले. हा उत्सव यशस्वी करण्यासाठी गावातील ग्रामस्थांचं गुप्तेश्र्वर महादेव मित्रमंडळ विशेष सहकार्य केलं. बीव्ही न्यूज महाराष्ट्रासाठी सहसंपादक अभिमान अहिरे.
आज अ, महाशिवरात्री. दरवर्षीप्रमाणे केरसाणे गावात महाशिवरात्री आम्ही दर मोठ्या उत्सवाने पूर्ण गाव मिळून साजरा करत असतो. या दिवशी आम्ही सकाळी गुप्तेश्र्वर महादेव मंदिर केरसाणे इथं जमून सर्व गा भाविक दर्शनासाठी गर्दी करत असतात आणि कार्यक्रमाच्या रूपरेषेप्रमाणे सकाळी फराळाचा कार्यक्रम, दुपारी आणि सायंकाळी कीर्तनाचा कार्यक्रम हा एक रूपरेषेनुसार कार्यक्रम पार पडत असतो आपल्या गावात. आमच्या गावाला नेहमीच सांस्कृतिक लाभला लाभला आहे, जसं की आम्ही फिरतानाचा कार्यक्रम किंवा इतर दिंडीचा कार्यक्रम, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा आणि पूर्ण गावाच्या एकजुटीने साजरा करत असतो. आणि आज त्याचप्रमाणे महाशिवरात्रीसाठी सकाळपासून भाविकांनी तसंच गावकऱ्यांनी मोठा उत्साह आनंद दाखवत महाशिवरात्रीसाठी सहभाग घेतलेला आहे. भाविक दर्शनासाठी गर्दी करतायत आणि ह्या रूपरेषेप्रमाणे आता फराळाचा वाटप किंवा कार्यक्रम चालू आहे, भाविक दर्शन घेत आहेत. सायंकाळी कीर्तनाचा कार्यक्रम असल्या कारणाने सायंकाळी आपल्याकडं विश्व विश्वनाथ महाराज वाडेकर, तालुका चाळीसगाव यांचे कीर्तनाचा प्रोग्राम किंवा कार्यक्रम आपण न नऊ ते अकरा ह्या वेळेत अ, ठेवलेला असून सर्वांनी त्या कीर्तनाचा लाभ घ्यावा, हरिपाठाचा लाभ घ्यावा आणि एक अ, भाविक अ, वातावरण निर्माण करून केरसाणे गावाची गा- गावाची गुप्तेश्वर मंदिराची शोभा वाढवावी. त्याचप्रमाणे आपल्या गावाचे प्रगतशील शेतकरी दिलीप अंबरायरे यांचा उद्या यांच्याकडून उद्या महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तरी त्याचाही लाभ घ्यावा.